मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. महाडी डी बी टीकडून अपडेट आहे तर आपले सरकार mahadbt पोर्टलवरून दरमहा पाचशे रुपये stipend या दराने साधारण सहा हजार ते बारा हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. सध्याची स्कीम आहे ते I T आयच्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये stipend आणि पहिला हप्ता बऱ्याच मुलांना त्या ठिकाणी मिळालेला आहे, परंतु आता एक लिस्ट दिलेली आहे ज्यामध्ये पाच हजार आठशे बहात्तर प्लस मुलं आहेत ज्यांचं बेनिफिट आहे, म्हणजे mahadbt कडून जो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर केला जातो तो तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होत नाही आहे. म्हणजे पाच हजारच्या वरती जी मुलं आहेत, पाच हजार आठशे बहात्तर मुलं जी त्यांची लिस्ट दिलेली आहे, तर हा निधी का ट्रान्सफर होत नाही? साधारण सहा हजार रुपये तुम्हाला पाच हजार पाचशे ते बारा हजार या दराने तुम्हाला मिळणार आहे, तर काय कारण असेल ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघू पाच हजार आठशे बहात्तर मुलांना पैसे जे आहेत ते का ट्रान्सफर होत नाहीत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत जातील आणि रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथे mahadbt पोर्टलला तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज भरलेले आहेत आणि बऱ्याच मुलांना त्या ठिकाणी फंडिंग त्यांच्या अकाउंटला आलेलं आहे, परंतु काही मुलं अशी आहेत जी अडकलेली आहेत, पाच हजारच्या वर मुलं आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे पडत नाहीत. त्याची डिटेल या ठिकाणी डी बी टी पोर्टलवर तुम्हाला सुद्धा दिसणार आहे. त्याचबरोबर का अडकलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर परत एकदा लिस्ट डिपार्टमेंटने दिलेली आहे. तर या लिस्टमध्ये तुम्हाला या बाजूला तुमची नावं आहेत ज्यांचं बेनिफिट जे आहे ते ट्रान्सफर होत नाही. ही नावं जर बघितलं तर पाच हजारच्या वरती नावं आहेत. पूर्ण जर लिस्ट तुम्ही खालीपर्यंत गेले तर पाच हजार आठशे बहात्तर नावं आहेत. आता कोणकोणत्या I T आयचे आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे डिटेलमध्ये. ॲप्लिकेशन आता या ठिकाणी इन्स्टिट्यूट नेम आहे, तुमच्या I T आयमधले जे आहे ते पूर्ण या ठिकाणी तालुका असेल, डिस्ट्रिक्ट असेल, ती सुद्धा लिस्ट दिलेली आहे. म्हणजे कोणत्या I T आयमधील किती विद्यार्थी आहेत हे सुद्धा डिटेल दिली आहे. Stipend of five hundred per month trainee हा जो आपला स्कीम होती, स्कीम नेम दिलेला आहे. त्याचबरोबर स्टेट महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी किती रुपये तुम्हाला पेंडिंग आहेत. पहिला हप्ता इथे एवढ्या मुलांना पेंडिंग आहे, दुसरा हप्ता तर त्यामुळे पेंडिंग राहिलेला आहे, तर दोन्ही हप्ते या ठिकाणी पेंडिंग आहेत. आता कारण इथे शेवटी लिहिलेलं लिहिलेलं आहे बघा, reason due to which amount is undisbursed. तर या ठिकाणी कारण एक दिलेलं आहे. पहिला म्हणजे ह्या ठिकाणी आधार not verified, म्हणजे तुमचं जे आधार म्हणजे अर्जदार आहेत तुम्ही आणि तुमचा आधार या ठिकाणी व्हेरीफाईड तुम्ही केले नाही. तर याच्यासाठी मी व्हिडिओ मागच्या महिन्यामध्ये सुद्धा बनवलेला होता, जेणेकरून तुम्ही तुमचा बेनिफिट या ठिकाणी तुमच्या स्कॉलरशिप जो आहे तो अडकलेला आहे असं एक व्हिडिओ बनवला होता, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी जो अकाउंट आहे तो आधार सेटिंग करायचा आहे. त्याचबरोबर आधारला म्हणजे डी बी टी जो अकाउंट आहे तो आधारला अटॅच करायचा आहे. हे बऱ्याच वेळा त्या ठिकाणी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे जी विद्यार्थी आहे त्यांचं सेम कारण आहे, तीन हजार रुपये असतील तर आधार not verified, सगळीकडे बघा सेम कारण आलेलं आहे. मु मुलांची लिस्ट पुढे मोबाईल नंबरसुद्धा दिलेले आहेत, ईमेल I डीसुद्धा आहेत, ते थोडेसे मी हाईड केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी लिस्ट दिसते आहे. तर एकूण लिस्ट या ठिकाणी बघा, अमरावती एकूण तीनशे पंधरा विद्यार्थी आहेत, बीडमध्ये एकशे सतरा विद्यार्थी डिस्ट्रिक्ट वाईज या ठिकाणी अर्जदार आहेत, भंडारामध्ये तेरा, बुलढाणामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी, चंद्रपूरचे एकशे चाळीस, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर दोनशे पंच्याऐंशी आहे, धाराशिव एकशे ब्याण्णव, धुळे एकशे एकोणसत्तर आहेत, गडचिरोली तेहतीस विद्यार्थी आहेत, गोंदिया तेहतीस आहेत, हिंगोली पन्नास आहेत, जळगाव चारशे अठरा विद्यार्थ्यांचं बेनिफिट अजून मिळालेलं नाही आहे, जालना एकशे पासष्ट आहेत, कोल्हापूर दोनशे चौऱ्याऐंशी, लातूर आहे दोनशे चोपन्न, Mumbai city sixty six, Mumbai suburban पन्नास आहेत, नागपूरमध्ये चारशे एक्याण्णव आहेत, नांदेडमध्ये एकशे एकोणसत्तर आहेत, नंदुरबार पाच. अशी पूर्ण लिस्ट सगळ्या प्रत्येक I T आयची या ठिकाणी ग्रँड टोटल बघा पाच हजार आठशे बहात्तर विद्यार्थी आहेत जे या ठिकाणी अडकलेले आहेत. I T I वाईजसुद्धा लिस्ट दिलेली आहे. I T I Ahmednagar त्रे त्र्याहत्तर आहेत. प्रत्येक I T I wise या ठिकाणी म्हणजे अहमदनगर, शे शे शेगाव, जामखेड आहे, कर्जत आहे, पारनेर आहे. तर I T I wise इथे लिस्ट दिली आहे बघा, म्हणजे प्रत्येक I T आयमध्ये किती विद्यार्थ्यांना अद्याप फंडिंग आहे ते जात नाही आहे. ही पूर्ण जिल्हा वाईज आणि I T I वाईजसुद्धा लिस्ट दिलेली आहे. तर ही लिस्ट तुमच्या I T आयमध्ये आलेली असेल, तुमचं नाव त्या ठिकाणी असणार, तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी आधार व्हेरीफाय जो आहे तो करायचा आहे. कारण शेवटी दिलं आहे तर आधार जो आहे तो तुमच्या डी बी टी पोर्टलला लॉग इन करा. व्हिडिओ मी टाकतो आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला डायरेक्ट आधारचा ऑप्शन येतो, त्या आधारवर तुमचं क्लिक करा, ओ टी पी येईल, म्हणजे तुमचं आधार व्हेरिफिकेशन होऊन जाईल. त्याचबरोबर डी बी टी पोर्टलवर गेल्यानंतरच ही प्रोसेस होणार आहे. त्याचबरोबर आधार सेटिंगचा डिटेलसुद्धा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.